नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात मग? मस्त आहात ना? मस्त राहा, निरोगी राहा. आणि आज आता परत अजून एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. आणि तो व्हिडिओ असा आहे की ही काय आहे, सगळ्याच्या ओळखीची काय आहे, सेपूची भाजी. सगळेजण ओळखता ना या भाजीला? 100% ओळखता सगळेजण, कारण बाजारामध्ये सेपूची भाजी आज केवढ्याला भेटली माहिती आहे? ही सेपूची भाजी 30 रुपयाला, 30 रुपयाला जुडी भेटली. पण 30ला भेटो की 50ला भेटो, ज्याला आवड आहे तो ही भाजी खातोच खातो. आणि तशीच आम्हाला त्या सेपूच्या भाजीची आवड आहे. पण मला हा व्हिडिओ का करायचा आहे माहीत आहे की ह्या भाजीचे काही दुर्गुण आहेत आणि ते दुर्गुण असे आहेत की ह्या भाजीचा वास येतो, या भाजीचे ढेकरं येतात आणि ही भाजी खायला कशी लागते? चांगली लागते. पण ज्यांना आवडना त्यांना जेवल्यानंतर या भाजीचे ढेकरं येतात, माहीत आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मग काय करतात माहीत आहे का? ही भाजी खायचं टाळतात. नको ती भाजी आहे ना, खायला खूप चांगली आहे, अंगालाही खूप चांगली आहे, पण तिचे जेवल्यानंतर ढेकरं येतात. पण ढेकरं आल्यानं काय फरक पडतो का हो? नाही. कडू कारला असते, त्या कारल्यात किती गुण आहेत माहीत आहे, गुणधर्म आहेत. तसेच या सेपूमध्ये पण खूप गुणधर्म आहेत. ही सेपू मुगाच्या डाळीत मोकळी करता येते, कांदा टाकून पण ताव्यावर करता येते, कढईत करता येते. पण मुगाच्या डाळीत टमाटर, हिरवी मिरची टाकून जर ही सेपूची भाजी केली, खायला एकदम उत्तम. ज्वारीची टाळक्याची भाकर, दही, ताक आणि ही सेपूची भाजी एकदम फर्स्ट क्लास जेवण होते. मग ह्या सेपूच्या भाजीचं महत्त्व काय सांगू का तुम्हाला? ह्या सेपूच्या भाजीचं असं महत्त्व आहे की ही सेपूची भाजी अंगाला चांगली आहे. कारण पालेभाज्या तर सगळ्याच चांगल्या आहेत, पण शेपू जे भाजी आपल्याला चांगली लागत नसते तिच्यात गुणधर्म जास्त असतात माहिती आहे का, चांगले असतात माहिती आहे का. तुम्हाला सांगू का मी, जे माणूस दिसायला देखणं नसते त्या माणसाकडे एक तरी गुण आगावचा असते सुंदर माणसापेक्षा, बरोबर आहे ना? तसंच आहे ही भाजी. जरी तुम्हाला दिसायला देखणी दिसत नसल तरी ह्या भाजीमध्ये गुण चांगले आहेत. आणि ही पालेभाज्या तर महिलांसाठी एवढ्या चांगल्या आहेत, एवढी चांगली भाजी आहे की तुम्हाला सांगते मी, तुम्ही ह्या भाजीचं सेवन केलं पाहिजे. तुम्हाला ढेकरं येत असतील, वास येत असेल, कोणाला आवडत नसेल तरी पण ही भाजी खायची आहे. बरं सांगा आता का खायची? तुम्हाला ज्वारीची रोटी आवडत नसेल तर चपाती बरोबर खा, पण ही भाजी खायची. कारण आपल्या शरीरात जर रक्त नसेल रक्ताची वाढ होते. आपल्या शरीरात हाडीताप येत असेल, आपल्या शरीराला कमजोरी वाटत असेल, आपल्या शरीरामध्ये कुठले व्हिटॅमिन कमी असतील तर पालेभाज्या खाल्ल्याने वाढ होते. आणि माझ्या महिला भगिनीला तर सांगायचं असं की आपल्याला महिलांना कपड्याचा प्रॉब्लेम असतो, लाल, पांढरा, पिवळा कोणताही कपडा महिलांना जातो. का जातो? कारण त्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाहीत ना. मग बसा दवाखान्याच्या वाऱ्या करत, दवाखाना करायचा, कपडा कपडा जाऊन कपडा जाऊन पिशवी कमजोर होते आणि मग गर्भपिशवी काढायची वेळ येते हो, काढायची. मग आधी जर सोय केली, आधी जर आपण पालेभाज्या खात राहिल्या, टमाटे पालेभाज्या जर खात राहिल्या, तर ती वेळ येणार आहे का? अजिबात नाही. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पालेभाज्या खाण्याकडे दुर्लक्ष करायचं, करायचं वरण करायचं आणि गोडधोड करायचं आणि खायचं. याच्या वरणानं याच्यानं त्याच्यानं भेटते का हो काही? भेटत नाही. म्हणून प्रत्येक दिवशी प्रत्येक जेवणामध्ये पालेभाजीचा समावेश असलाच पाहिजे. प्रत्येक पालेभाज्या कमी नाही, खूप आहेत. आणि आता पावसाचे दिवस आहेत, आता आम्हाला जरी 30 रुपयाला भेटली असेल, कारण शेतामध्ये अजून भाजी आली नाही म्हणून भाजी महाग आहे, पण उद्या 5 रुपयाला सुद्धा जुडी भेटते, तर ती भाजी खायची आहे. डॉक्टरना आपल्याला बिमारी झाल्यावर जर औषध दिलं, ते कडू जरी असेल तर आपण पितो ना, पितो की नाही? कारण ती आपल्याला बिमारी झालेली असते. आणि जर भाजी जर ती थोडीशी म्हणजे ढेकरं येत असतील, वास येत असेल खाणं आवडणाऱ्याला, तर खाल्लं तर काय हरकत आहे का हो? काहीच हरकत नाही. पण आपण काय करतो माहिती आहे का? चांगलं हे आपण खातच नाही. आणि माझ्या महिला भगिनीला तर पालेभाज्याचा एवढा कदर, कारण त्याला निसा करा, डाळ भिजू घाला, भाजी करण्यासाठी वेळ जातो. पण आमच्या घरात पालेभाज्याशिवाय दुसरं नसतेच काय. कधी तरच वरण तुम्हाला सांगते मी, पण पालेभाज्या दोन्ही टाईम आम्ही पालेभाज्या ज्वारीची भाकरच खातो. कारण कशासाठी माहीत आहे? कारण पालेभाज्यामध्ये ताकद असते. आता माझ्या महिलांचे कपड्याचे जे प्रॉब्लेम आहेत, लाल कपडा जातो, पाळी येऊन गेल्यानंतर बी खूप दिवस लाल कपडा जातो. काय करतात माहिती आहे बिचाऱ्या? लपवतात, डॉक्टरकडे जातच नाहीत, घरच्यांना सांगतच नाहीत. आज कमी होईल, उद्या कमी होईल, आज कमी होईल, उद्या कमी होईल. पाळी येऊन 4-5 दिवस कपडा लागणं.